मी विद्याधर कुलकर्णी. आज आपण आलो आहोत विसापूर या सर्कलमधील काही गावांमध्ये, जाणून घेणार आहोत जनतेच्या मनातील उमेदवार.
आणि अनिल भाऊंची 10 वर्षातली एक काम दाखवा. एकाच मंदिराचा दोनदा सभा मंडप पाड.
कामाचा प्रचार नाहीच आमचा, बस पैशाचाच प्रचार चालू आहे.
महायुती जी आहे ना, जास्त म्हणजे आम्ही आता मुस्लिम आहे, जातीवाद जरा विषय आहे त्यांचा, त्यामुळे जरा अवघड आहे.
शरद पवार गटाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांची सत्ता यावी अशी आमची इच्छा आहे.
महाविकास आघाडी जो देईल त्यांचा, शरद पवार साहेब जे देतील त्यांचा.
आम्ही पहिल्यापासून पवारांशी एकनिष्ठ माणसं आहे. शरद पवार साहेबांशी त्यांचा जे उमेदवार असेल, पहिले दगड असेल, आम्ही तुतारीला मतदान.
आज आबा असतं तर असं सुहास भैया चार तिने ओवळून टाकलं असतं, फक्त शरदचंद्रजी पवार.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे?
जनतेचं मनात वैभव पाटील. का का काय माहिती आहे का, ते जे आता इथं काही गट जे फुटून त्या गद्दाराच्या मागे गद्दारी करणारी माणसं जी गेले, ते मतीची माणसंच फक्त आहेत. त्यांचे संपूर्ण जे मतदार आहे ते शांत आहे. मांजराच्या गळ्यात घांटा कोणी बांधायची म्हणून ते शांत आहे. बाकी सगळं मतदान 50-60% वैभव दादाला मतदान.
गावांमध्ये विकास कामं झाले?
भाऊंच्या वेळेला झाले, त्याच्यानंतर आज अखेर एकही काम झालं नाही. भाऊ 10 वर्षापूर्वी दोन वेळा आमदार होते त्यावेळेला ह्या चौकात नुसतं बसायला चिखल असायचा. पोरासनी 15 ऑगस्टला 26 जानेवारीला बसता येत नव्हतं. एक रात्रीचं महादेवाचं मंदिर पडायला लागलं होतं माझं, म्हणजे जवळजवळ एक 10-12 फुटं मागं होतं नुसतं झडत होतं. नुसतं दुपारी बोललो होतं, संध्याकाळी फोन आला, हे बघा माझी जोडीदार आहे. यांना बोलवून रात्री 8:30ला बॅटरी जाऊन जाऊन बघितलं, दुसऱ्या दिवशी काम चालू झालं. आणि काय सांगत ती कामं किरकोळ कुठली ठेवली नाही माझी. मळ्याचा रस्ता असू दे, कुणाचा असू दे, जे काम सांगेल ते माझी कामं केली. आणि त्या दोघांचाही बापल्याचा स्वभाव जनतेत मिसळण्याचा आणि त्यांच्याकडे अहमभाव कुठलाही नाही, मी केलंय म्हणत नाही राजा. का फक्त माणसाच्या जाऊन भेटणं आणि एवढं जमतं, बाकी काय नाही. फक्त प्रेम देणं प्रेम घेणं यावर त्यांना कळतं.
तुम्ही विसापूर सर्कल मध्ये ही सगळी गाव आहे, त्या गेल्या 10 वर्षामध्ये अनिल भाऊंच्या काळामध्ये काही या ठिकाणी काही विकास कामं झाले का?
होय होय.
अजिबातच नाही झाले.
आता 10 वर्षापूर्वी मी सांगतो, 10 वर्षातले कोणतरी सांगू दे की आता त्यांचा जे आमदार बाबर झाला त्याच्यानंतर सांगू दे की आता इलेक्शन जवळ आल्यावर 2-3 वाटाचं नारळ पडलं किंवा रस्ता करतोय ते रस्ता करतोय. जेव्हा रस्ता पूर्वी एकदा म्हणतो रस्ता याला तुमच्या सरकार दरबार नोंद होती पाटबंधारे खात्याला, ते रस्तं 26 मध्ये घालून घालून ती मस्त मंजूर केलेला रस्ता आता नारळ निवेदन तोंडावर आल्यानंतर नारळ पडलं. ठीक आहे
आणि आता ही जी महायुती सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारने जे काय उद्धव ठाकरे शिवसेना फोडली, पवार साहेबांची राष्ट्रवादी फोडली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो हो. नाही नाही, अतिशय बेकार आहे. चांगलंच केलं नाही, वाईट केलं हे. आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल समाजात एक प्रकारची चीड आहे आता. म्हणजे कसं आहे, शिंदेने फोडली शिवसेना, ही कशी फोडली? प्रेमाने फोडली का? सगळ्या जनतेला पण माहीत आहे. आणि तुम्ही आता किती जरी काही जरी बोलला, त्यावेळेला 100 खोके म्हणत होते, त्यावेळेला तुम्ही एखाद्याला कोर्टात का खेचलं नाही? आम्ही निर्दोष आहे म्हणून तुम्ही कोर्टात का खेचत नाही? याचा अर्थ तुमचं कुठेतरी पाणी मिळतं मुरतंय. आणि हेच पैसे आता इथं आचरायला आचरायला लागले की त्यांचा प्रचार चाललाय. कामाचा प्रचार नाहीच आमचा, आता पैशाचाच प्रचार चाललाय.
वैभव पाटील जर आमदार झाले तर या भागाचा कायापालट होईल असं वाटतं?
होणार. आम्हाला कमीत कमी निदान आमची पोरं आता जे 10-10 लाख रुपये भरून बाहेर गावाला लागते, ते निदान पोरं तरी निदान इथं शाळेला जवळ जातील, एवढं तर कमीत कमी विकास होईल.
काय कोण आहे जनतेच्या मनातला उमेदवार, काय वाटतं?
सुहास भैया.
का बरं, काय कारण?
काय नाही, त्यांचं कामं चांगले आहे, ते अनिल भाऊंची कामं चांगली होती पहिल्यापासूनच. काय सगळी आणि आज 15-20 वर्ष झाले ते काम करतात म्हटल्यानंतर सुहास भैया पण चांगले काम करते. जिल्हा परिषदमध्ये पण त्यांनी चांगलं काम केलं, बँकेचे पण चांगले काम केलं.
तुमच्या या भागामध्ये अनिल भाऊ आमदार असताना आणि नसताना, म्हणजे सदाशिव पाटील आमदार असताना आणि अनिल भाऊ आमदार असताना काय काय फरकाची कामं झाली, किती फरक जाणवतो?
नाही, दोन्ही नेत्याने कामं केले, तसं का केले नाहीत, पण अनिल भाऊच्या काम भरपूर कामं झाली, त्यामुळं निवडून येण्याचे चान्सेस सुहास भैयाचे जास्त आहेत.
विसापूर सर्कलमधनं कुणाला जास्त पाठिंबा मिळेल?
6,000 ते 7,000 मताचं लीड सुहास भैयांना मिळेल.
काय कोण वाटतंय जनतेच्या मनातला उमेदवार?
जनतेच्या मनातला उमेदवार म्हणजे तसं सुहास भैयाचं म्हणजे बऱ्यापैकी आता जनतेचा त्यांना सपोर्ट आहे त्यांना, म्हणजे बऱ्यापैकी जनतेचे त्यांना प्राधान्य आहे सध्या तरी आहे.
तर अनिल भाऊनी काय कामं तुमच्या मतदारसंघामध्ये केली?
कामं म्हणजे अनिल भाऊने कामं केलेली आहेत. जवळजवळ आमच्या इथं बोरगावमध्ये जवळजवळ 8.5 कोटी रुपयांचा त्यांनी निधी दिलेला आहे तिथं बऱ्यापैकी. आणि अनिल भाऊ जे होते की नाही, विधिमंडळाचा एक ज्येष्ठ आणि अनुभवी असे ते एक सदस्य होते विधिमंडळात, त्यामुळे त्यांना आणि चार वेळा ते आमदार झाले, त्यामुळे त्यांना तसं भरपूर अनुभव आहे. म्हणजे इतका अनुभव आहे की आमचे तुमचे म्हणजे अधिकारी वर्गसुद्धा म्हणजे त्यांच्याकडून म्हणजे बरे असे म्हणजे एखादी काहीतरी हे काम असेल तर त्यांना ते त्यांच्याकडून सुद्धा म्हणजे त्यांच्या अनुभवाचा ते उपयोग करून घेत होते.
आता सुहासभाई त्या कसे काम करतील असे वाटते तुम्हाला?
हो, करणार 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 काम करणार ते. आणि ती म्हणजे ते खूप ॲक्टिव्ह आहेत तसे, म्हणजे पळतात, म्हणजे बऱ्यापैकी जनतेचं म्हणजे कामाबद्दल त्यांना तळमळ आहे असं नाही.
रामकृष्ण हरी.
पण काय उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटतं यांच्याकडे बघितल्यावर?
नाही, दोन्ही पण चांगले आहेत, काय अडचण नाही. सुहास भाया पण चांगले आहे आणि वैभव दादा काय आपल्याला अनुभव नाही, पण काय ते आमदार पहिले चला भाऊ एक नंबर आमदार, त्यांचे वडील दोघंही एक नंबर आहेत. आता कसं आहे, दोघांचं पण इथं 50-50 होईल. बरोबर. आणि अनिल भाऊंना पण भरपूर काम केले, दोघांनी पण केले. असं काय नाही की त्यांनी कमी केले ती आणि त्यांनी कमी केली, दोघांनी समाधानकारक काम केले. की महायुती जी आहे ना जास्त म्हणजे आम्ही आता मुस्लिम आहे, जातीवाद जरा विषय आहे त्यांचा, त्यामुळे जरा अवघड होतं. प्रत्येक ठिकाणी आता ते मध्ये युपीचे कोणते
योगी आदित्यनाथ.
योगी आदित्यनाथ कटेंगे बटेंगे तो कटेंगे असले म्हणजे नको ते हे करायला लागले ना, त्यामुळे ते
तुम्हाला महाविकास आघाडी बरं वाटतं.
त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, दोन्ही आमदार चांगले आहेत, आता उमेदवार चांगले आहेत, पण जे सत्तेत जी पार्टी आहे त्या पार्टीचा जरा प्रॉब्लेम.
हा, वैभव पाटील जनतेच्या मनात आहे. म्हणजे तुतारी उमेदवार कोण बी असो पण तुतारी.
म्हणजे पवार साहेबांना तुम्ही मतदान करणार म्हणा.
हा, अगदी पहिल्यापासून करत आलो आम्ही.
आता पवार साहेबांची राष्ट्रवादी फुटली याबद्दल काय सांगाल? काय बरं काय वाटलं?
काय नाही, काय फरक पडत नाही.
अजित पवार वेगळे झाले, पवार साहेब वेगळे झाले.
काय काय फरक पडत नाही. हाय तसंच नेते जेवढे एकीकडे आहे ते जनता पवार साहेबांच्या पाठीमागे.
आता वैभव पाटील तुमच्या या भागाचा किती विकास करतील असं वाटतंय?
सुशिक्षित आहे जेव्हा वैभव पाटील सुशिक्षित आहे की नवीन पोरासनी नोकऱ्या देणार, सगळी कामं करणार. रस्ता आणि पाणी हे आता बंद, त्या नवीन पोराची नोकऱ्या काय ते दिल्या पाहिजे.
ते प्रश्न संपलेले आहेत.
ते पाणी आणि रस्ते जवळजवळ संपले कुठे तर आता काय इकडे बुलेट ट्रेन आणणार आहे ते काय म्हणजे फक्त या शेतकऱ्याची पोरं आहे अशी फिरायला लागली, त्यांना हा बेरोजगार, त्यांना नोकरीची गरज आहे.
काय वाटतंय जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे?
जनतेचं आता काय सांगता येत नाही, जनतेच्या मनात कोण आहे.
का बरं?
नाही, जनतेचं आता काय सांगू शकत नाही जनता.
आता सुहास बाबर उभे आहेत, वैभव पाटील उभे आहेत, तिकडनं आटपाडीतनं राजेंद्र राणा उभा आहे.
आता सुहास बाबर तर आहे बरं आहे.
आणि म्हणून काय कामं केलं का गावांमध्ये, या विसापूर सर्कल मध्ये?
हा, मग भरपूर केलेत काम, 13 कोटीचे काम केले आता.
आणि काय राहिलेत का कामं तुमच्या?
काम आता भरपूर काम आहे, ते करणार काम.
सुहास बाबर करतील. आता अनिल भाऊंचं निधन झालं, काय वाटतं त्याबद्दल?
काय अनिल भाऊ निधन झाल्यामुळे सहानुभूती तरी दिलंच पाहिजे म्हणतात.
माणसं सहानुभूती म्हणून मतदान करतील, त्याबद्दल काय सांगाल? किती फरक पडेल?
लाडक्या बहिणीच चिंतेला फरक पडणार की. तर आमच्या बायका सुद्धा म्हणते तुम्हाला कुठे मतदान करायचं करा, आम्ही लाडक्या बहिणीला मतदान करणार म्हणते. होय,
लाडक्या भावाला.
लाडक्या भावाला मतदान करणार.
काय वाटतंय जनतेच्या मनात उमेदवार कोण आहे?
आता या मतदारसंघात सुहास बाबरला जास्त आहे का?
आहे.
कामं केलेत का?
केलेत काम केले. तर आम्ही महाविकास आघाडीला आहे. फक्त या मतदारसंघापुरतंच आम्ही सुहास बाबरच्या मागं आहे. आम्ही महाविकास आघाडीला आमच्या शरद पवार गटाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांची सत्ता यावी अशी आमची इच्छा आहे.
या मतदारसंघात मात्र तुम्ही
सुहास बाबर फक्त शरद पवार गटाच्या संगट आम्ही आहे, पूर्वीपासूनच आहे, वडिलांच्या पासून आम्ही आहे.
आता हे शरद पवारांचा गट म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली, अजित पवार वेगळे झाले, याबद्दल काय सांगाल?
अजित पवार, फडणवीस किंवा या शिंदे गट आहे का नाही, ही लाडकी बहीण योजना ही खुर्चीसाठी त्यांनी केलेला आहे. पुढची लोकसभेच्या आधी का केलं नाही, किंवा त्यांचे लगेच मुख्यमंत्री झाला त्यावेळी लगेच लाडकी बहिणीचं काय ध्यान झालं नाही. लोकसभेत नामुष्की झाली, या पार्श्वभूमीवर तिने लाडकी बहीण योजना आणली. मग ह्या महिन्यात 1.5-2 महिन्यातच का आणली? ही मुख्यमंत्री झाले झाले का आणली नाही, किंवा लोकसभेच्या पूर्वी का आणली नाही, लोकसभेनंतरच का आणली? तर लोकसभेसारखी ह्या परिस्थिती होईल विधानसभेला, म्हणून ही योजना हिने लाडक्या खुर्चीसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे. त्यांची सत्ता यांच्या अबाधित राहावी यासाठी ही योजना आहे. दुसरी ही योजना पूर्ण फसवी आहे.
पण आता महिला तर म्हणतात की लाडका भाऊ, लाडकी बहीण योजना आम्हाला
काय लाडक्या बहिणीला हे 3000 दिलं म्हणून झालं का? ह्याच्या पूर्वी का काय दिलं नाही? मुख्यमंत्री झाले त्याला दिला असतं तर ठीक आहे बाबा, 2.5 वर्ष आम्हाला मिळालं, शेवटचे 4 महिने दिलं, हे उद्देश काय मतासाठी का दुसरा उद्देश काय? मत मिळावे, पुढची आपली राहावी.
आता शेतीमालाला दर नाही, काय ह्याला दर नाही, याला काय कारण वाटते?
त्याला काय कारण? तेव्हा सरकारचं नियोजनच नाही व्यवस्थित.
सपशेल सरकार
होय, सपशेल आहे. नुसत्या सत्तेसाठी यांचं सगळं नियोजन आहे. जनतेचे काय कळवळा या लोकांनी नाही.
आणि गेल्या 10 वर्षामध्ये अनिल बाबर यांनी या विसापूर सर्कलमध्ये काय कामं केलेत?
केली अनिल बाबरची काम, अनिल बाबरची काम आहे ती, त्यांची मुलाची काम आहे ती, याबद्दल काही शंका नाही. फक्त ती महायुतीत आहेत एवढाच आम्हाला मनाला जरा दिसतंय, दुसरं बाकी काय कारण नाही. काम आहे, माणूस चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे. फक्त आम्ही महाविकास आघाडीची माणसं.
पण मतदान मात्र सुहास बाबरांना
हा, एवढं या मतदारसंघापुरतं आम्ही जबाबदार.
आता अनिल बाबरचं निधन झालं, त्यानंतर पहिलीच निवडणूक आहे.
होय, उमेदवारी कुठलाही मिळाला तरी, पंतप्रधान मिळाला तरी बी काय उमेदवार मिळणार नाही.
नाही, नाही, मिळणार नाही असं नाही, पण लोक आपण
सहानुभूती धावणार, फक्त सहानुभूती तेवढ्या पुरती धावणार ते.
आता मतदारसंघात होईल सहानुभूतीचा?
होय, सहानुभूतीचा उपयोग होईल.
ते जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे?
महाविकास आघाडी जो देईल त्यांचा, शरद पवार साहेब जे देतील त्यांचा.
बरं, का बरं शरद पवार साहेबांना एवढं प्रेम?
प्रेम शेतीविषयी. आता जे आहे 70% आपली लोकसंख्या शेती करत्या. आता कर्जमाफी किती कोटीची गेली? 72,000 कोटीची गेली. त्यावेळी मागं सोसायटीचा बोर्ड दाखवा, येथील सर्व सभा 90% सभासद रे हे झाले, कर्जमाफी झाली. औषधाचा दर 3 पट वाढलं, खताचा दर 3 पट वाढलं आणि आमचे हाय दत्तच हमी भाव आहे. आता इथं आमच्या मतदारसंघात गेला तर आता सदाभावाने एक गुळ फॅक्टरी कारखाना केला, 1000 टन ऊस जातोय. आमचा ऊस घालवायचा कुठं होता? ते अनिल भाऊनी इकला मोडकळीचा.
आता ऊस शेती झाली, पाणी आणलं आबांनी, आरपळ योजना आबांनी केली. आमच्या 21 गावाला टेंभूचं काय का नाही. आम्हाला इथला ऊस घालवायचा, इथल्या पोरांनी नोकरी पाहिजे. सदाभाऊंच्या कॉलेजवर किती जाते ती? एक बाबा 50, 100, 150 जात असतील. अनेक संस्था असतात, संस्था बी नाही द्या, सुतगिरणी बी नाही द्या, MIDC बी नाही, एकच MIDC. सर्वांगीण विकास कुठे आहे?
आणि बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात
मोठ्या प्रमाणात आहे.
आता महाविकास आघाडीकडून वैभव पाटील उभा आहेत, महायुतीकडून सुहास बाबर उभा आहेत आणि अपक्ष राजेंद्र राणे आहेत.
हा,
काय वाटतं या तिन्ही पैकी कोण कामाचा माणूस आहे? कोण उमेदवार असा काम करेल?
काम करेल. सर्वांगीण विकास म्हटला तर 2004 ते 2014 या वेळेत सदाशिव भाऊ आमदार होते, त्यांनी 1200 कोटी आणले आरपळसाठी, सॉरी टेम्पोसाठी. त्याच्यानंतर तुमचे अनिल भाऊनी सव्वा टप्पा पूर्ण केला, म्हणजे दोघांचं समान योगदान झालं. आता हे मागला चौक दाखवा, इथं या चौकात बसायला उभा राहिलेत ना शाळेच्या टायमाला मुलं मुरुम टाकून बसवायचे 15 ऑगस्ट 26 जानेवारीला. हे चौक आमचं महादेव मंदिर बोरगावातलं, त्याला क वर्ग पर्यटन क्षेत्र तीर्थक्षेत्रात बसवलं. दर 10 वर्षाला 10 लाख, दर 5 वर्षाला 10 लाख रुपये निधी येणार. विठ्ठल मंदिर 150 वर्षापूर्वी होतं, कोणाला माहित नव्हतं, नुसत्या मूर्त्या होत्या, त्याला सभा मंडप केला. बिरोबा मंदिरात सभा मंडप केला. त्यानंतर आमचा आंबाबाईचा मळा म्हणून करवत आहे रस्ता, किती पिढ्या लोक गुडघेवड्या चिखल्यात जात होते, आज तिथं असं काम करून दिले. ही 10 वर्ष पूर्वीची काम आहे ती सदाभाऊंची. आणि अनिल भाऊंची 10 वर्षातली एक काम दाखवा, एकाच मंदिराचा दोनदा सभा मंडप पाडला सिद्धेश्वर मंदिरात, आणि आत्ता खडं टाकली. 10 वर्षात का तुम्ही रस्ते केला नाही? आत्ता का नारळ फोडलं? 10 वर्ष तुम्ही काय करू? तुम्ही 10 वर्षात का नारळ फोडलं नाही?
या मतदारसंघाकडे अनिल भाऊंचं लक्ष नव्हतं थोडक्यात.
विसापूर सर्कलकडे नव्हतं, आता तिकडं कजाळ उठला म्हणून आता विसापूर सर्कल मध्ये धडाका लावलाय तिने, मागेल त्याला काय बी द्यायला लागली.
पण उमेदवार तुम्हाला असं वैभव पाटील म्हणून
महाविकास आघाडीचा आहे वैभव पाटील म्हणून आम्हाला तो, तर शरदचंद्रजी पवार साहेब सुरुवातीला, नंतर दादांच्या उपरे. आज आबा असतं तर असं सुहास भैया 4 तिने ओवळून टाकलं असतं, फक्त शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या चिन्हासाठी नावासाठी, आणि वैभव दादांचं काम केलं असतं.
कोण आहे?
जनतेच्या मनात काय आहे की महाविकास आघाडी, हे शरदचंद्र पवार,
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हा, म्हणजे पवार साहेब, तुतारी.
आणि साहेब एकच सहानुभूती शरद पवार साहेबाच नाही. वडील वारल्यानंतर वडिला जागा मुलगाच घेत असतो, नाही मुलगी घेत असते. पण चुलता 85 वर्षाचा असताना पुतण्या पवार साहेबांना सोडून गेला, हे महत्वाचं आहे. आज त्यामुळं 85 वर्षाचा तरुण लढतोय, त्यामुळे सहानुभूती शरद पवार साहेबांच्या बरोबर आहे.
काय गावात विकास झालाय काय? काय केलं 10 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये?
काय झाला दिसतोयस की, झाला दिसतोयस का नाही? मला तुम्ही कळत असेल येता जाताना काय
नाही, आता मी काय बघितलं रस्ते थोडेसे अजून
नाही तीच.
सगळं सगळं दिसतंय.
सरळ दिसत, काय सांगायला लागत.
आम्ही पहिल्यापासून पवारांशी एकनिष्ठ माणसं आहे, शरद पवार साहेबांची. त्यांचा जे उमेदवार असेल, पहिले दगड असेल, तर आम्ही तुतारीला मतदान.
आता इथं वैभव पाटील त्यांचे उमेदवार आहेत.
नाही, उमेदवार आम्ही बघतच नाही. पवार साहेबांचा पक्ष. हे गद्दार, हे अजित पवार हे पळून गेले का नाही, आम्ही त्यासाठी अजिबात मानत नाही. त्यासाठी पवार साहेबांचा पक्ष, तुतारीला आमचं मतदान.
गावात काय असं विकास झाला असं वाटतंय का गेल्या 10-20 वर्षामध्ये?
कुठला? कोण आमदार झालं तरी थोडाफार विकास होतच असतो, कोण पण असतो. तर आमच्याकडे विकास केलाय RR पाटलांनी. हरपळचं पाणी असो, म्हणजे सगळं.
त्याच्यानंतर जे आमदार झाले त्यांनी काय
काय नाही, परत विकास आहे असं काय, मग काय समाज मंदिर असते, कुठं रस्ता असते, कुठं पोळ असते, हे काय विकास मानायचा आहे? पाण्याचा प्रश्न आबांनी सोडवला, त्यामुळे विकास झालाय तो.